Kala Darpan News.
Hupari येथील नागरी हक्क समितीच्या वतीने उद्या दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी अकरा वाजता लाईट ऑफिस कार्यालय शाखा हुपरी यांच्या दारामध्ये ठिय्या आंदोलन केले होते. तसेच याही सोमवारी अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आले. तिसरा सोमवारी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चालू केले आहे. समितीच्या वतीने विविध मागण्यांचं निवेदन हे आधीच लाईट ऑफिसच्या कार्यालय यांना देण्यात आले. समितीनं निवेदनात म्हटलं आहे की वीज पोलवर लावलेल्या बेकायदेशीर ब्रॅकेटबाबत वायरमन ठेकेदार यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. प्रीपेड स्मार्ट मीटरची सक्ती बंद करण्यात यावी. थकीत बिलाची वसुली ग्राहकांच्या डिपॉझिट रकमेमधून वजा करण्यात येते, ती तात्काळ थांबवण्यात यावी. सुरक्षा ठेवीतून थकीत बिलाची बेकायदेशीर वसुली तात्काळ थांबवावी. ज्या ग्राहकांच्या स्मार्ट मीटरबाबत तक्रारी आहेत अशा ग्राहकांचा स्मार्ट मीटर बदलून त्यांचे जुने मीटर तात्काळ बसवण्यात यावे. फॉल्टी मीटर, जळालेले मीटर आणि नवीन विद्युत कनेक्शन घेण्यासाठी लागणारे मीटर हे स्मार्ट मीटर न बसवता इलेक्ट्रिक मीटर तात्काळ उपलब्ध करून द्यावे. ज्या ज्या ग्राहकांच्या घरावरून, प्लॉटवरून लाईटच्या तारा गेल्या आहे त्या महावितरणने स्वखर्चातून तात्काळ काढून घ्याव्यात. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या हिताचे सर्क्युलर, शासन निर्णय यांची अंमलबजावणी जेवढा तात्काळ अंमलात आणता येईल तेवढ्या तत्परतेने ग्राहकांच्या हिताचे शासन निर्णय सुद्धा तात्काळ अंमलात आणावे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम चार एक ख यातील एक ते सतरा मुद्द्यांची तात्काळ अंमलबजावणी करावी, अशा ग्राहक हक्काच्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. लाईट बिलाबाबत तसेच स्मार्ट मीटर बाबत ज्या ग्राहकांच्या तक्रारी आहेत त्यांनी त्यांचे लाईट बिल झेरॉक्स घेऊन आंदोलनामध्ये सहभागी व्हावे. तसेच जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत कुणीही लाईट बिल भरू नये. या मागण्यांसाठी आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परत तिसऱ्या सोमवारी लाईट ऑफिस कार्यालय यांच्या दारामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलं. पुढच्या सोमवारपर्यंत सदर ग्राहक हक्काच्या मागण्यांबाबत निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा समितीच्या वतीनं देण्यात आलाय. कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्यास सर्वस्वी जबाबदारी महावितरण कार्यालयाची असेल तरी नागरिकांनी आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन समितीच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी समिती उपशहर प्रमुख सुहास माने, समिती सचिव सूर्यकांत रावल, समिती सदस्य राजेंद्र उगले, दादासाहेब कामते, संजय पाटील, संदीप भंडारे, पप्पू लोंढे, राहुल हजारे, बाळासाहेब शेटके, नितीन पाटील, सचिन पाटील, प्रशांत वाळवेकर, ओमकार चिदंगे, रयत एकाडे, बाळासो परीट, दगडू महाजन, रतन एकांडे, संतोष परीट, सुदर्शन पोतदार, ओमकार जांभळे, रामचंद्र माळी, विशाल आवळे, शुभम पवार, दीपक गजरे, वसंतराव तवारकर मोठ्या संख्येने समिती सदस्य उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.